होता ज्वारी एक क्विंटल होती, म्हैस एक होती, वाहटून गेली. नऊ वाजता आम्ही घराबाहेर निघलो. भांड कोंड सगळं निघून गेलं. आम्ही अंगाच्या पांघरुणाशी बाहेर आलो.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. सध्या सीना नदीला जो महाभयंकर असा पूर आलेला आहे आणि या पुरामुळे उंदरगाव असेल, केवड असेल किंवा या भागातील गावं जे आहेत त्या गावाचा अक्षरशः संपर्क तुटला असून इथल्या लोकांच्या घरामध्ये पाणी या साईडला आलेलं आहे. आपण जर बघितलं तर त्या दूरदृष्टी त्या ठिकाणी पाणी आदळतंय, तिथं पूल आहे आणि त्या ठिकाणी येऊन हे पाणी जे आहे त्या उंदरगावच्या नागरिकांच्या घरामध्ये शिरलेलं आहे. काही लोक बेघर झाले आहेत, काही लोक पाण्यामध्ये अडकलेले आहेत, असंही आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो. हेलिकॉप्टर बचाव कार्य या ठिकाणी दारफळ असेल या ठिकाणी सध्या युद्ध पातळीवर शासन आपला प्रयत्न करते, परंतु झालेल्या नुकसानाची भरपाई कोण देणार आणि ह्या ज्या महिला आहेत त्यांची आपण बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल, काय झालेलं आहे, तुमची परिस्थिती काय झालेलं आहे आणि काय करत?
सगळं घर पाण्यात आहे की साहेब.
सगळं पाणी आणि काय काय गेलं अजून परत?
आता सगळं पाण्यातच आहे, काय काय उचलाय येतंय सांगा बरं.
आता किती जण होते तुमच्या घरामध्ये?
दोघंच आहो इथं.
दोघंच आहे. तर सगळं नुकसान झालंय तुमचं.
झालंय.
आता खाली कधी दिवस पाणी किती दिवस झालं आलंय? काल परवा दिवशी कालपासून आलं.
कालपासून.
मग जेवणाची व्यवस्था काय? जेवण वगैरे
इकडे केले की शाळेत भात केला.
शाळेत केलं होतं. तर ह्याच्या आधी कधी पाणी असं पुराचं आलं होतं का?
नाही नाही.
काय म्हणावं लागेल या पाण्याला आता
काय धोकाच आमच्या जीवाला आणि काय म्हणायचं.
जेवणात धोक्यात? तर काय महिला ते आपल्यासोबत आहेत, ताई काय सांगाल की साधारणतः इतक्या दिवसातून हे पाणी आलेलं आहे, आपण घरामध्ये आपल्या पाणी गेलेलं आहे,
काहीच नाही, आम्हाला माहितीच नव्हतं. आता पहिलीच वेळ पाणी आमच्या शेतात आलेलं, कवाच नाही आलेलं.
ह्याच्या आधी कधी आलं नाही?
इथून इथं पाण्यातच आहे. रातच्या दहा वाजेपासून आम्ही असं असं बसलो, अंगाच्या कपड्याचं निघालो.
बर,
काय कपड नाही, खायला नाही, प्यायला नाही, काय नाही, असं सडकला बसलोय.
जेवणाची व्यवस्था काय केली?
काय नाही. त्या अभिजित पाटलांनी फक्त आम्हाला तेव्हा ते एक एक पुडा तेवढा आणून दिली एक तसं आम्ही खात बसलो. ते खाल्लं पण नाही आम्ही अजून. तसंच काय नाही.
मुलं बाळ मुलं वगैरे
एक मुलगी नांदा गेली, मी तर एकटीच आहे बा घरात.
एकटेच. तर भावनांचा उद्रेक आहे आणि जर पाहिलं तर खरं तर महिला आहे त्या घराला घरपण ठेवणाऱ्या महिला असतात आणि घर जर व्यवस्थित राहिले तर महिला घरामध्ये राहतील. मग घरामध्ये सध्या पाणी आहे. काय सांगाल आजी, पाणी आले घरामध्ये?
हा, घरामध्ये पाणी आले, सगळं घर काय असं हाय असंच बाहेर निघला नुसतं.
हम्म.
सगळं परपंच म्हणजे सारा त्यातच असा आला की बाहेर काय काय आणता, अंगाच्या कपड्यावर उभा राहिलं एकदम बाहेर.
बरं, ह्याच्या आधी कधी पाणी आलं होतं का तुमच्या?
ह्याच्या आधी कधी पाणी इतकं नाही आलेलं.
तर प्रशासनाला विनंती आहे की प्रशासन तर आपल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करतंय, सेवा देण्याचं काम करत असेल किंवा बचाव कार्य चालू आहे, परंतु पाण्याचा सोर्स इतका मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळं कधीही मला वाटतं या इतिहासात एवढं कधी पाणी आलं नव्हतं, असं भयंकर पाणी या ठिकाणी आलेलं आहे. तुमचं तुमचं घर होतं, तुमचं पण पाण्यात गेलेलं आहे. ह्याच्या आधी कधी झालं होतं का?
कधीच नाही.
कधीच नाही झालं.
कुठे घर तुमचं? समोरच आहे. पाणी कधी झालं नव्हतं. माढा म्हणलं तर तिथं पाण्याचा लय मोठा प्रश्न होता, कारण तिथं पाण्याचे अत्यंत बिकट परिस्थिती, पण त्याला म्हणतात ना, बरेच भगवान देत आहे तो छप्पर फाडके देत आहे, अशा पद्धतीचं म्हण येते आणि तो सूट होते, कारण पाणी बिगर पाण्याचं असणारं माढा. परंतु सध्या जर आपण पाहिलं तर पाठीमागच्या बाजूला महाभयंकर असा सीना नदीला पूर आलेला आहे. त्यामुळं काही लोक असतील ते बेघर झालेले आहेत, काही अंगाच्या कपड्याने आलेले आहेत, तर काही जण मात्र या ठिकाणी बचाव कार्य, जनावरं वगैरे काय वाहून गेली असतील आणि आपापला जीव या ठिकाणी वाचवत आहेत, कारण जीव आहे तर सगळं आहे, जीव वाचला तर सगळं वाचू शकते, अन्यथा काहीच विषय नाही आहे. त्यामुळं येथील उंदरगाव असेल, केवड असेल, लारफाळ असेल किंवा या भागातील जेवढी गाव आहे त्या गावाला सध्या नदीच्या पात्रांनी पाण्याने ओढा घातला असून लोक या ठिकाणी बेघर झाले आहेत.
अचानक पूर आल्यामुळे आमची चार पाच गुरं वाहून गेलेली आहे ती.
बर
शेड शेड साईड गेलेली आहे ती, शेड बी गेले दीड दोन लाखाचं वाहून.
बर
तसंच ह्या परिसरातली बऱ्याच जणांची शेरड, कोंबड्या, जनावर वाहून गेलेली ती. नायकवडी वस्ती म्हणा, मुस्की वस्ती.
ह्याच्या आधी कधी पाणी आलं होतं का?
पाणी आलेलं होतं पण एवढं नव्हतं आलेलं कधी, या खाल्ल्या कमानीपर्यंत आलेलं तेवढं पाणी, पण एवढं नव्हतं अचानक पाणी आलेलं.
कधीच नाही. ठीक.
नाव महादेव शामराव ढाणे. ही पाठीमागे जी घर आहे ती बुडलेली ती माझंच आहे स्वतःचं. किराणा दुकान आणि दुकान हे जो पूर्ण दोन ते आमची शेजारी आता जे महिला होत्या, महिलांची जी आता मुलाखत घेतली त्या तीच घर आहेत. पूर्ण म्हणजे प्रपंच सगळा पूर्ण पाण्यामध्ये आता सध्या विस्कटून गेलेला आहे.
शासनाला काय मागणी असणार?
शासनाला आमचं एकच मागणी आहे की बाबा आमचं झालेलं नुकसान आहे, आमच्याबरोबर आमच्या सर्वांचं भावंडाचं जे नुकसान झालं आहे ते नुकसान लवकर भरपाई मिळावी. शेतकऱ्यांचंही अनेक प्रकारे नुकसान झाले, त्यांना सुद्धा भरपाई मिळावी, हेच आमचं म्हणणं आहे.
मी गणेश भाकरे बोलतोय. आत्ता मी उंदरगाव केवड इथं पाणी पाहण्यासाठी आलो होतो, तर अतिशय पूर इथं आलेला आहे. घरामध्ये पाणी आहे, कोणाचे जनावरं, कोणाचे शेळ्या, कोंबड्या, बरंच नुकसान या ठिकाणी दिसतंय. ह्या ठिकाणी तातडीची मदत म्हणून सरकारनं लोकांची सेवा करण्यासाठी लोकांना बेडशीट म्हणा, पांघरण्याला पांघरण्यासाठी म्हणा, खाण्याची सोय म्हणा, राहण्याची सोय इथं शाळेमध्ये केलेली आहे. आणि अशा असंख्य सुविधा महाराष्ट्र शासनाने त्वरित पुरवाव्या असं आमचं मत आहे.
मी अण्णाराव नागनाथ खंडागळे, राहणार वाकाव. वाकावमध्ये सीना नदीच्या पुराचं जे पाणी आलेले आहे त्यामुळे सर्व ऊस सगळा माझा आणि इतर शेतकऱ्यांचा झोपलेला आहे. जनावरां वाहून गेलेले आहेत आणि गावामध्ये दोन ते अडीच हजार लोक आज ही अडकलेले आहेत. आजपर्यंत इतिहासामध्ये कधीही झालेलं नव्हतं असा मोठा पूर आलेला आहे. जनावरं मेलेले आहेत, बकऱ्या, कोंबडे देखील त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. अतोनात या ठिकाणी शेतकरी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे.
खरं तर उंदरगावमध्ये आम्ही सध्या आलेलो आहोत आणि उंदरगावमध्ये जे अण्णाभाऊ साठे नगर असेल या ठिकाणी प्रचंड प्रमाणात पाणी आलेले आहेत. काही येथील स्थानिक आहेत, आपण त्यांच्याशी बात करणार आहोत. दादा, हे पाणी कधी या आपल्या वस्तीमध्ये घुसलं आणि कधी त्याला?
रात्री रात्री सात वाजता आमच्या वस्तीमध्ये पाणी घुसलं.
बर.
मग असं पाणी आलं की एकदम वेगाने आलं, पटकन लोकांनी काही सुद्धा न घेता हाय अशा अंगाच्या कपड्याचं लोक अशी बाहेर पळाली आणि वाहून हाय असं घरांनी सामान आहे भिजून गेलं, एक ज्वारी धान्य पिन्य सगळं.
हा. बर बर
आणि इथं दत्त मंदिरामध्ये बाया पुरं सगळी निघून आम्ही बसवली.
हं.
आम्ही बराच वेळ इथं होतो, जसं पाणी वाढलं तसं आम्ही वरती वरती बाहेर निघलो.
हं. हं. अ, तुम्हाला पाणी आलेलं तर कोणी अलर्ट केलं नाही का? प्रशासनाने काय की बाबा असं पाणी येणार आहे अचानक काय वाढणार असं काय अलर्ट केलं होतं का?
काही नाही, कोणी नाही, काय नाही, कोणी आम्हाला नाही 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 आम्हाला कोणीच नाही अलर्ट केलं.
अलर्टच केलं नाही.
नाही अलर्ट केलं असतं तर आम्ही सावध राहिलो असतो ना. चार धान्य पिणी काय असेल ते आम्ही लंपास केलं असतं, चार भांडी काढली असती.
बर
काहीच माहिती नाही, अचानकच पाणी आलं. आलं म्हणजे इतक्या वेगानं आलं की काहीच करता आलं नाही.
हं. बरं, आता सुद्धा पाणी वाढण्याची शक्यता आहे का तुम्हाला? काय
आता हे काय वाढतंयच की पाणी, बघा इथं मग पाणी नव्हतं, आता इथं पाणी आलंय, वाढतंय पाणी.
वाढतंय पाणी. अं, साधारण प्रशासनाला काय मागणी असणार आहे?
काय आता ही लोकांचा व्यथा बघा की आता अन्न आज जेवढं बी होतं लोकांचं सगळं भिजलेलं आहे, काही सुद्धा लोकांचं राहिलं नाही.
बर
अंगाच्या कपड्याशी लोक निघले. मी स्वतः दिसतोय कसा हाय असा निघलेला आहे.
हं. बर
माझ्या घरात चार पोती गहू, दोन पोती ज्वारी भिजलेली आहे सध्या, आता पाण्यात आहे.
हं. पाण्याचं आहे.
हो, कपडे चोपडे माझेच आहे त्या स्वतःच्या, दोघं त्या त्या मोटरसायकली माझ्या आहे त्या स्वतःच्या.
आणि मोटरसायकल कोणी येते? मोटरसायकल हा ओके बर, तिथे किती पाणी आहे साधारण?
हा, आता इथं इतकं आहे.
पाच दहा फूट आहे का? कमरेत का पाणी
हा, कमरेत माझे ते स्वतः ती मोटरसायकली.
मोठं. तर सध्या दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. सीना नदीला कधीही न पूर आलेला आणि माढ्यामध्ये कधी पाण्याचा टिपका, कधी पाऊस पडला तरच इथं शेती अवलंबून असायची पावसावरती. परंतु आता परिस्थिती झाली, भगवान देत आहे तर छप्पर फाडके देत आहे. अशा प्रकारे छप्पर जर फाडलंयच, पण तिथल्या पावसाची परिस्थिती इतकी बेकार झाली आहे की लोकांना जिणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे आणि पाणी वाढण्याचा पण या ठिकाणी चान्सेस आहेत. पाणी वाढलं तर लोकांनी जायचं कुठं आणि त्याची व्यवस्था करणार कोण, हा मोठा प्रश्न आहे. अ, जेवणाची काय सुविधा करण्यात आली?
जेवणाचे आमदार साहेब आले होते, आमदार साहेबांनी तिथं भात सांबर केलं होतं, लोकांनी खाल्लंय.
बर बर
हा, आता संध्याकाळच्याला आता कोण आणि काय तर करून तर करतंय, कोण बिस्किटं घेऊन येतंय, चहा घेऊन येतंय, कोण ना कोण काय तर काय तर देतंय आणि चालू आहे मानुषी दृष्टिकोनातून चालू आहे.
बर बर माणूस किती?
असं नाही असं नाही आम्ही म्हणजे नाही का काय ना काय आपलं का का कोणी बी घेऊन येतंय, मदत करतंय. माडीचे लोक येतात, कुठली बाहेरगावची येतात.
बर
आमदार साहेबांनी जेवण बनवलं म्हणजे नाही का आणून दिलं, बनवलं आमच्या आम्ही आम्ही खाल्लं.
हं, हं. ठीक आहे. लाईटचं काय का लाईट बंद आहे?
लाईट तर आज तीन दिवस झाला नाही, काहीच नाही, बंद आहे सगळं, बंद आहे सगळं.
मोबाईलची रिचार्ज चार्जिंग सगळं बंद आहे. जवळपास या गावाचा संपर्क तुटला असं म्हणता अं, म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. परंतु लाईट, पाणी, मोबाईल, चार्जर या तर सगळ्या गोष्टी गौण आहेत, कारण पाणी पिण्याचं असेल ते सुद्धा पाणी या ठिकाणी प्रश्न मोठा आहे. लोकांना मदतीचं आव्हानही केलं जातं आहे. आपण मोठ्या संख्येनं उंदरगाव, केवड किंवा या भागात ज्या ठिकाणी पूर परिस्थिती झाली अशा ठिकाणी मदत कार्य आपण शंभर टक्के करावं, कारण माणुसकी आपल्या महाराष्ट्रामध्ये अजून जिवंत आहे.
गोरगरीब आणि शेतकरी आहे ना, सगळ्याचं धान्य आहे ना ह्या गावाचं सगळं जे अनाज जास्त आहे आमचा खाण्याचं, वर्षभर आम्ही ठेवतो, पाक भिजलेला आहे, काही राहिलेलं नाही.
चार करड आणि तीन खोंड, दोन गाई देशी आणि देशी खोंड आणि ट्रॅक्टर पाण्यात आहे.
हां, पाण्यात आहे.
हं.
गाय पाहिजे
जनावरं किती वाहून गेले पाण्यात?
ती बघितलं आम्ही गेलो बांधून आलो की बघितलं कोणते सोडून लावली सगळी.
सगळी गेली.
पाणी किती आहे सध्या तिथं?
पाणी तिथं लय आहे, दुसऱ्या वस्तीवर बांधले त्यांनी सोडून लावली.
सोडून लावले, जनावरांचा तपासच नाही.
हं. कोण घ्या जायला साधन नाही, तपास करू लागतो.
ह्याच्या आधी एवढं कधी पाणी आलं होतं का?
नव्हतं.
ह्याच्या आधी नव्हतं पाणी.
पहिलीच बार आहे.
हा, पहिली बारी.
काल आलं आलेलं माहीतच नाही आम्हाला पाणी. मुलगी डिलिव्हरीला आणलेली होती. मुलीला एक महिना झाला डिलिव्हरी होऊन, तिचं बाळ लहान आहे, ही एक मुलगी आहे आणि ह्या दोन मुली कशा घेऊन बाहेर निघायचं? आमचं सगळं धान्य ते सगळं पाण्यात गेले. घरात पाणी आहे, लेकरांना कपडे नाहीत.
आता घरामध्ये किती पाणी आहे तुमच्या सध्याला?
आता तिकडे गेलोच नाही ना आम्ही, आम्ही तिकडे गेलोच नाही अजून. हा, आणि लत्ता कपडा नाही पोरांना, काय नाही, असंच आम्ही आलेलो आहे अंगाच्या कपड्यापाशी. आणि लेकरांचं डाग हे सगळं.
याच्यापूर्वी असं कधी पाणी आलेलं होतं का?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
शासनाला काय विनंती कराल आता?
आता आम्हाला जे गेलेलं आहे तेवढं आमचं द्यावं असं विनंती आम्हाला, आमची अशी विनंती आहे त्यांना.
लेकरं सोडायची का काय?
किती वाजता झालं होतं इथं?
नऊ वाजता, नऊला.
रात्री नऊ वाजता.
आ हा, रात्री नऊला बरोबर पाणी गावात शिरले.
रात्री नऊ वाजता.
मागवड्यात सरपंचाने आम्हाला बाहेर काढलं. हम्म.
आज जेवणाची काय व्यवस्था केली?
हा, गावाल्यांनी केली की जेवणाची व्यवस्था. हं.
घरामध्ये किती पाणी आहे आता?
आता पत्र कुंभी निसते दिसते, त्या वर निसते कुंभी सगळी भीत.
वाढले पाणी होय.
ज्वारी एक क्विंटल होती, म्हैस एक होती, वाहटून गेली.
हं.
नऊ वाजता आम्ही घराबाहेर निघलो.
बर.
भांड कोंड सगळं निघून गेलं. आम्ही अंगाच्या पांघरुणाशी बाहेर आलो.
पाणी आलेलं कधी कळालं तुम्हाला?
नऊ वाजता.
नऊ वाजता. किती पाणी होतं साधारण?
आमची शेजारी शेजारीच घर होती.
आता घरामध्ये किती पाणी आहे?
आता पाणी इतकं आहे, सगळं इतकं पाणी आहे आता सध्या.
अं, काय काय घरामध्ये येतो बघ?
अं, सगळं टी व्ही ही सगळं सगळं गॅस ही सगळं.
तुम्ही घरामध्ये कोण घरामध्ये कोण कोण राहते?
माझ्या दोन सुना, दोन लेक.
बर. सगळं वाहून गेले.
अन सगळं वाहून गेलं, काय सुद्धा नाही. अंगाच्या पांघरुणाशी लेकरं दोन दोन तीन तीन आहेत, एका एकाला चार चार लेकरं आहे ती.
उंदरगावमध्ये केव्हापासून तुम्ही राहण्यासाठी येत?
आता इथंच मूळ पायाच आहे उंदरगाव, तर कुठं जायचंय आम्ही?
ह्याच्या आधी कधी पाणी आलं होतं का मग?
नाही कधी नाही.
नाही.
ह्याच्या आधी घरात शिरण्यासारखं पाणीच नाही.
शासनाकडून काय मदत?
काय मदत आता तुम्ही हाव का काय आमच्या हाव का परिस्थिती, लेकरं बाळ आहे ते काय तुमच्याच आता देणं घेणं आहे चालू बघा. आम्ही अंगाच्या पांघरुणाशी हाव का लेकरं तिकडं बसले ती पाणी बघत, तेव्हा का तिथं बसली ती.
ओके.